तर मित्रांनो, आम्ही आज इकडं आलोय मस्त फिरायला.
हे tiger point आहे आणि हा मस्त पर्यटन स्थळ आहे. तुम्ही कधी पण येऊ शकता. हे लोणावळ्यामध्ये येत आहे. तुम्ही पण एकदा तरी नक्की इथं भेट द्या. इथं खूप चांगलं बघण्यासारखं आहे. मी तुम्हाला आता पुढे दाखवणारच आहे.
हे 1% चार्जिंग आहे, पटकन दाखवला.
तर तुम्ही इथलं दृश्य बघू शकता, खूप मस्त आहे. सकाळचे 7:30 झालेत आता सध्या. तुम्ही दृश्य बघू शकता. आणि या एरियामध्ये तर सगळीकडे डोंगरच डोंगर आहेत आणि हे पावसाळी तर खूप मस्त दिसतं, खूप सुंदर. या ठिकाणी बघण्यासारखं तर खूप चांगलं आहे, तुम्ही बघू शकता. खूप मस्त पॉईंट आहे हा बघण्यासारखी. हा पॉईंट लोणावळ्यामध्ये येतो. तर तुम्ही दृश्य बघू शकता. मित्रांनो, तुम्ही पण एकदा तरी इथे यायलाच पाहिजे. आणि हा पावसाळ्यामध्ये तर खूप मस्त दिसतो, खूप छान, खूप सुंदर असं दृश्य असतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता हा पॉइंट, याच्यावरती लोक जातात. आणि तुम्हाला पुढे दाखवतो थोडा. आणि इथं थोडं तुटले. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता खूप मस्त दृश्य आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ बघण्यासाठी फॉलो नक्कीच करून ठेवा. वा वा, मस्त.